अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि उद्या आहे श्रावणी सोमवार. बऱ्याच काही समस्या आहे ज्याचे उत्तर घेऊन आज मी आली आहे. कृपया व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात आधी ताई, आज अमावस्या होती, उद्या सोमवार आहे, आम्ही डोकं धुवू शकतो का? तर लक्षात घ्या, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की सोमवारी डोकं धुवावं, कोणी म्हणतं मंगळवारी धुवावं, कोणी म्हणतं गुरुवारी धुवू नये. तर मी तुम्हाला सांगेल, आता जर तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल किंवा आज झाला असेल तर तुम्ही घर स्वच्छ करणार आहात, शरीर शुद्धीकरण होणार आहे का? चोवीस तासामध्ये तुम्ही खाल्लेलं पचणार नाहीये. पण ज्यांची इच्छा असेल तर ते डोकं धुवू शकता. सेवेचा आणि डोकं धुण्याचा काही संबंध येत नाही. हो, पण ज्यांना मासिक धर्म असेल, मासिक धर्माचा चौथा दिवस असेल, डोकं धुवू शकतो. चौथ्या दिवशी सेवा करू शकतो का? नाही करता येणार. पाचव्या दिवशी सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की डबल डोकं घेतो, म्हणजे डबल डोकं धुतं, दोनदा आपण डोक्यावरनं पाणी घेतो आणि नंतर आपण सेवा करतो. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा, भगवान शंकरांची उपासना अगदी तुम्ही साध्या पाण्याने जरी केली तरी भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होता. ते सांब सदाशिव आहे. आपण वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करणार आहोत. तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध मिळतील त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक केल्यावर साधा अभिषेकची गरज पडते का? नाही. रुद्राभिषेक केल्यावर उद्यापन करावं लागतं का? नाही. आपण आता जेव्हा आपण कुठला पण व्रत करत असो, श्रावणी सोमवार असो किंवा कुठले पण असो, पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. आता आता हे जे सोमवार आहे हे आपले आयुष्यभराचे असतात. मग आयुष्यभर आपण संकल्प करायचा का? आता सोमवारचं उद्यापन नाही, म्हणजे सोमवारचं उद्यापन नसतं, ते फक्त दरवर्षी कधी चार सोमवार येतात, कधी पाच सोमवार येतात. पहिल्याच सोमवारी हातात पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षता घ्यायच्या आणि संकल्प करायचं. भगवान शंकरांना प्रार्थना करायची की तुम्ही माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या. या श्रावण महिन्यात माझ्याकडनं चार किंवा पाच, अर्थात मासिक धर्म आल्यावर एक सोमवार आपला कधी ना कधी थांबतो, तर तुम्ही त्यांना प्रार्थना करायची की माझ्याकडनं तुम्ही जास्तीत जास्त सेवा करून घ्या. आता श्रावणी सोमवार आणि पशुपती व्रत एकत्र करायचे का? हे दोन्ही व्रत जर एकत्र केले तर कुठला धरला जातो? तर आधीच सांगते, श्रावण महिन्यात तुम्ही पशुपती व्रत करू शकता, पण श्रावणी सोमवार मग तुमचे ते धरल्या नाही जाणार. बऱ्याच वेळा असं होतं की काही महिला दहा वर्ष श्रावणी सोमवार करेल, वीस वर्ष करेल, असा काही तुमचा संकल्प असतो. ज्यांचे अखंड असेल त्यांना काही घाबरायचं ताण नाही.
आता ज्यांना पशुपती व्रत करायचे आहे ते तुम्ही उद्यापासून पाच सोमवार पशुपती व्रत करू शकता. पण एवढंच आहे की तुम्हाला श्रावण सोमवार करायची गरज पडत नाही. म्हणजे ते एक श्रावण सोमवार पण होता आणि पशुपती व्रत पण होता, पण तो उपवास आपण जी सेवा करतो ती पशुपती व्रताची करायची असते. पशुपती व्रत कसे करायचे याच्या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मला शक्य झाली तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता दुसरं, तुम्हाला माहिती का की श्रावण सोमवार धरल्यावर श्रावण सोमवार आपण अगदी प्रदोष व्रत म्हण म्हटलं किंवा अ प्रदोष व्रत जरी करायचं असलं किंवा भंग भगवान शंकरांची कुठली पण उपासना करत असतो, आपल्या केंद्रात सुद्धा शेवटच्या सोमवारी शिवपिंडीला आपल्याला दही भाताचं लेपन करायचं असतं. भगवान शंकरांना दही भात खूप प्रिय असतो. दह्यामध्ये साखर टाकायची नाही. त्या दही भाताचं लेपन आपण शिवलिंगावर करत असतो आणि त्याचा प्रसाद आपण अगदी अमृता समान असतो. तुम्हाला माहिती का, प्रदोष व्रत करत असाल किंवा तुम्ही श्रावण सोमवार करत असाल तर एक पदार्थ खाऊन ते उपवास सोडायचे असतात, त्याच्यातला एक तो दही भात. हो, भले तुम्ही वरण भात, भाजी, चपाती, बऱ्याच घरात कारल्याची भाजी केली जाते, काही घरात मुळा केला जातो, काही घरात, प्रत्येक समाजात प्रत्येक गावात आपापली वेगवेगळी पद्धत असते. तुमच्या घरात काही पण असो, पण उपवास सोडणार सोडताना पहिला घास जो आपण घेत असतो तो दही भाताचा घ्यायचा असतो. तुम्ही जर हे करत नसाल तर ह्यापासून करा. सोळा सोमवार व्रत असो, प्रदोष व्रत असो, भगवान शंकरांचे व्रत हे आळणी करायचे असतात. आळणी म्हणजे काय, ज्याच्यात आपण मीठ टाकत नाही, कुठला पण पदार्थ असो मीठ टाकत नाही. आणि प्रदोष सुद्धा बऱ्याच घरात केले जातात, आमच्याही घरात आणि प्रदोष आमच्या घरात केले जातात, आमच्या सासूबाई करतात. कुठलाही पदार्थ आणि म्हणजे त्याच्यात मीठ टाकल्या जात नाही. अगदी उपवास सोडताना मग काय करायचं, मग दूध चपातीचा नैवेद्य म्हणून तो प्रसाद म्हणून खायचा असतो, पण त्या चपातीमध्ये सुद्धा आपल्याला मीठ टाकायचं नसतं, असा तो एक नियम असतो. आता बघा, उद्या सोमवार आहे, भगवान शंकराच्या उपासनेमध्ये भगर चालत नाही. बऱ्याच गावात भगर खाल्ली जाते, पण हा एक नियम आहे की भगर चालत नाही. तुम्हाला तुमच्या शरीराला जसं पटेल, जसं झेपेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करावा. फलहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा घेऊ घेऊ शकता, खिचडी खाऊ शकता, पण तिखट खाऊ नये असं म्हटलं जातं. पण याच्या पलीकडची पण तुमची श्रद्धा खूप महत्वाची आहे. तुम्ही किती श्रद्धेने उपवास करता, कारण बऱ्याच वेळा मेडिकल कंडिशन असते की आपल्याला उपवास म्हणजे म्हणतो ना की फक्त फलहार करून आपल्याकडनं शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपल्याला तुम्ही खिचडी खाल्ली तरी चालेल, कारण तुमची श्रद्धा, तुमची भक्ती आणि तुमची सेवा त्या नियमांपलीकडची असते. फक्त एवढंच आहे की उपवास सोडताना दही भात खाऊन आवर्जून उपवास सोडावा. दुसरं येतं, ताई आम्ही गर्भवती आहोत, आम्ही प्रेग्नेंट आहोत, आम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकतो का? प्रेग्नेंट महिलांसाठी काही नियम आहे. सात महिन्यानंतर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू शकत नाही, तुम्ही घरात पूजा करू शकता. खरं तर सातवा महिना लागला की आपल्याला विटाळ लागला जातो.
मग आता तुम्ही सातवा महिना नसेल तर काही काही ताईंना नववा महिना आहे. नवव्या महिन्यामध्ये तुम्ही घरात थांबून तुमच्या घरात तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. आता नववा महिना आहे आणि शिवपिंडीवर अभिषेक करू शकतो का? मी तुम्हाला सांगेल नववा महिना असेल तर तुम्ही फक्त सेवा करा, अभिषेक करू नका. सातवा आठवा महिना असेल तरी सुद्धा अभिषेक करू नका, फक्त लांबून दर्शन घ्या, तुम्ही सेवा करू शकता. सेवा करायला कुठलंच बंधन नाही, फक्त तुम्ही अभिषेक करू शकत नाही, तेवढी एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि कृपया करून महादेवाच्या मंदिरात जाऊ नका. आता त्याच्या मागचं कारण काय आहे ते पण तुम्हाला सांगते. बघा, महादेवाच्या मंदिरात पिंडीजवळ नाग असतो, बऱ्याच वेळा नागाची प्रतिमा लावलेली असते, नाग असतो आणि असं म्हटलं जातं की त्या नागाची दृष्ट, त्या नागाची सावली किंवा त्या नागाची नजर आपल्या आपल्या गर्भावर पडली तर बाळाला कालसर्पदोष लागतो असं म्हटलं जातं. पण तुम्हाला एक सांगू का, जर तुम्ही या अखंड प्रेग्नन्सी मध्ये जर तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र पठण करून जर त्याचं तीर्थ घेतलं तर बऱ्याच वेळा आपल्या बाळांना पितृदोष सुद्धा होत नाही. म्हणून तुम्हाला जर तिसरा चौथा महिना असेल तर तुम्ही आवर्जून दररोज शिवमहिम्न वाचून त्याचं तीर्थ तुम्ही घेऊ शकता. आता श्रावणी सोमवारचं उद्यापन कसं करायचं त्याच्या संदर्भात आपण नंतर बघूया, कारण आत्ताशी उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे. बऱ्याच तुमचे काही जे प्रश्न आहेत ते मी लिहून घेतले आहेत. विधवा, भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये विधवा सवाष्णी असं काहीही नाहीये. ताई आम्ही पुरुष मंडळी सेवा करू शकतो का? अर्थात आपण कोणीही भगवान शंकरांची तेवढीच मनोभावे सेवा करू शकतो जेव्हा स्त्रिया जेवढ्या स्त्रिया करू शकतात. म्हणून मनात कुठलाही भेदभाव संशय घेऊ नका, जेवढी जमेल तेवढी भगवान शंकरांची उपासना तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता ह्या सोमवार व्रताचं उद्यापन कर ह्या सोमवार व्रत उपवास करताना दिवसभर काय करायचं असतं? मेन म्हणजे तुमचा भाव, तुमचं शुद्ध अंतःकरण असणं खूप महत्वाचं आहे. भले काही कारणांमुळे उपवास करणं शक्य होत नाही, नववा महिना चालू आहे, उपवास निघत नसेल तर करू नका, किंवा अगदी आत्ताच डिलिव्हरी झाली आहे उपवास होणार नाही करू नका. आता ह्या क्षणाला तुमच्या श्रद्धा, तुमची सेवा याच्या पलीकडे तुमचं बाळ आहे आणि एक आई म्हणून तुम्हाला त्या गोष्टी करणं जास्त महत्वाचं आहे. पण हो, तुम्ही सेवा करू शकता. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्ही घरात मंत्र स्तोत्र भगवान शंकरांचे जे काही असेल ते तुम्ही लावून दे, देऊ शकता. अर्थात चौथा दिवस असेल तर सेवा करता येणार नाही. ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही दुसऱ्या सोमवारी करू शकता किंवा अगदी अगदी अखंड आपल्याला श्रावणात त्या सेवा करायच्या आहेत. ताई उद्या पहिला दिवस आहे, गुरुचरित्राचं पारायण करू शकता का? हो, श्रावण महिन्यात श्रावण महिन्यातला खरं तर प्रत्येक दिवस हा महत्वाचा मानला जातो. मग गुरुचरित्राचं पारायण अगदी तुम्ही उद्यापासून सुद्धा करू शकता. मध्ये आधी काही आलं तर त्याच्या संदर्भात व्हिडिओ मार्फत तुम्हाला माहिती दिल्या गेल्या जाईल.
दिवसभरात काही बघा, या धकाधकाच्या जीवनी जीवनामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा सगळ्या सेवा करणं शक्य होत होत नाही. ज्यांना काहीही सेवा करणं येत नाही, ज्यांना काहीच माहिती नाही, त्यांनी अगदी पाण्याचा अभिषेक भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर केला तरी चालेल. ज्यांच्या घरात शिवपिंड नाहीये त्यांनी आज शिवपिंड आणू नका आणि जरी आणून ठेवली असेल तरी त्याची स्थापना तुम्हाला उद्या करायची आहे. घरात शिवपिंड नसेलच तर काय तर काय करू शकता तुम्ही, मातीचं शिवलिंग तयार करू शकता किंवा तुम्ही रांगोळी मार्फत सुद्धा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. शेवटी ती श्रद्धा खूप महत्वाची आहे. उद्याचा दिवस सकाळी उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण स्नान वगैरे करून घरातली स्वच्छता करून शक्य असेल तर लवकरात लवकर भगवान शंकरांची उपासना करण्याचा प्रयत्न करा. पण काही अडचणी असेल, मुलांची डबा आहे, बरेच काही कारण आहे, तर त्या गोष्टींसाठी तुम्ही लवकर उठून श्रावण सोमवार पाचच आहे, या पाचच सोमवारी, कारण बघा बाकीच्या देवांची उपासना करू शकतो पण भगवान शंकरांची उपासना ही जेवढी लवकर होईल, खरं तर ती ब्रह्ममुहूर्तावर असो, अगदी सात आठ पर्यंत, आठ साडेआठ पर्यंत सकाळची सेवा झाली तरी अतिशय उत्तम, नाही तर प्रदोष काळ तर खूप उत्तम आहे. तुम्ही प्रदोष काळात सुद्धा भगवान शंकरांची उपासना तुम्ही करू शकता. रोज एक एक अध्याय तुम्ही शिवलीलामृताचे पठण करू शकता का? जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता तर हरकत नाही, तुम्ही रोज एक एक अध्याय जे आपलं शिवलीलामृत पारायण आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता. या श्रावण महिन्यात सेवा करताना, उपाय ह्या सगळ्या काही गोष्टी करताना अजिबात मागे पुढे बघायचं नाही. आता करू का नंतर करू का, तुम्हाला जेवढं जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करता येईल, जेवढ्या जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढ्या जास्त तुम्हाला सेवा करायच्या आहे. आता बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत मनुष्य जन्म आहोत, आपल्याकडनं काही ना काही चुका होतात. भले श्रावण सोमवार करता कोणाला तरी वाईट बोलता, कोणाची वाईट निंदा नालस्ती करता, कोणाबद्दल वाईट चितवणं हे सुद्धा सगळ्यात मोठं पाप आहे. जर तुमच्या बाबतीत ह्या घटना तुम्ही आता नाही करत पण भूतकाळात तुमच्याकडनं ह्या घटना जर घडल्या असेल तर काय करावं, लक्षात घ्या. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सकाळी उठल्यावर जेव्हा स्वतःची आंघोळ होऊन आपण देवाच्या पाया पडायला जातो तेव्हा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायला विसरू नका. आता हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम काय आहे बघा, बारा ज्योतिर्लिंग आहे आणि आयुष्यातून प्रत्येकाने मरणाच्या आधी नक्कीच या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. सगळ्यांचंच त्या नशिबात असतं माहिती नाही, पण तुम्ही जर दररोज ह्या बारा ज्योतिर्लिंगाचे नावं घेतले तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सप्तजन्मम कृतम पापम स्मरेन विनाशी, सात जन्माच्या पापातून सुद्धा तुमची सुटका होते. काय आहे ते द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र बघूया.
जे बारा ज्योतिर्लिंगाचे नावं तुम्हाला घ्यायचे आहे थोडक्यात. सौराष्ट्रम सोमनाथम च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनीनम महाकालम ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथम च डांकिने भीमाशंकर सेतु बंधे तु रामेशम नागेशम दारुकावनवे वाराणस्ये तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम कृष्णेतम तु शिवाले एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रतः पठेन्नरः सप्त जन्मम कृतम पापम स्मरेण विनशती. किती सेकंद लागले? तीस सेकंद. दररोज उठल्यावर तीस सेकंदामध्ये ही तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे, भगवान शंकर हे भूतांचे सुद्धा देव आहे आणि भगवान शंकर हे मानवाचे सुद्धा देव आहे. ज्या वेळेस तुमच्याकडनं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण होतं तेव्हा तुमच्याकडनं सात सात जन्माचं जे काही पातक आपल्या आपल्याला लागलं आहे किंवा जे काही कर्म आपल्याकडून झालेले आहे किंवा जे पाप आपल्याकडनं झालेले आहे त्याच्यातून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते. लक्षात घ्या, हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम आपण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की खूप सेवा करूनही काही उपाय होत नाही. तर एक लक्षात घ्या, पितरांसाठी सेवा करायची असते, पितरांची सेवा नाही, पितरांसाठी सेवा करायची असते. दररोज ज्या काही तुम्ही सेवा करता त्याच्यातली एक सेवा ही पितरांसाठी असते. म्हणजे पितरांकडनं काही मिळावं म्हणून सेवा करायची का नाही, तर माझे जे कोणी पितर गेले आहेत तीन पिढ्यांपर्यंत त्यांना सद्गती दे, त्यांच्या ते जिथे कुठे आहेत त्यांना सुखात ठेव, त्याच्यासाठी भगवान शंकरांकडे प्रार्थना करायची असते. आपण महिला जेव्हा जन्माला येतो आपल्याला दोष लागलेले असतात माहेरचे. आपण सासरी येतो तेव्हा आपण बरंच काहीतरी आणतो आणि त्याच्याबरोबर दोष पण आणतो. पितृदोष आपल्याला माहेरचे पण लागतात आणि सासरचे पण लागतात. जो कोणी आपल्या पितरांसाठी रोज द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करतो त्याच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. आता लग्नाआधी ह्या गोष्टी मी करत नव्हती, पण आमचे जे सासरे होते ते भोले भक्त होते आणि शेवटच्या शेवटच्या क्षणाला सुद्धा त्यांनी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा श्वास थांबवला होता, त्याच्यानंतर ते गेले होते असं म्हटलं जातं. तेव्हा तर मी नव्हती पण पण आमच्या घरातले सगळे मला सांगतात. तेव्हापासून ही सेवा त्यांच्यासाठी आहे. माझ्या नित्याची म्हणजे रोज जी नित्यसेवा मी करते त्याची सुरुवात द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम पासून करते आणि हीच प्रार्थना आहे की तेच आणि माझ्या माहेरचे जे कोणी असेल, जे कोणी दिवंगत गेले आहे त्यांनाही सुख मिळू दे, त्यांनाही शांतता मिळू दे, त्यांनाही सद्गती दे, हीच प्रार्थना आपल्याला करायची असते. आणि ह्या श्रावण महिन्यात त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर ती काय करायची आहे, तर ती ही सेवा करायची आहे. अतिशय सुंदर सेवा आहे, दररोज करा, चुकवू नका. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही मनातल्या मनात हे जे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे ते तुम्ही पठण करा. एक काही महिने तुम्ही करून बघा, कितीतरी कामं तुमची हळूहळू हळू मार्गी लागतील, यात काही शंका नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.